आपण असा गावरान पद्धतीने गावाकडचा झणझणीत अंड्याची भाजी बनवणार आहोत. आज आपण इथे अशी गावरान पद्धतीने अंड्याची भाजी बनवणार आहोत. आणि आता ही कशी बनवायची, याला काय मसाला लागतो हे मी तुम्हाला इथे लगेच दाखवणार आहे. इथे आपण फार मसाले यूज केलेलेच नाही आहे. आपण इथे गावरान पद्धतीने अंड्याची भाजी बनवतोय, वेगळा कुठलाच मसाला टाकायची गरज नाही आहे. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे गावरान पद्धतीने आता हा कसा बनवायचा, याला काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. मी ज्याप्रमाणे बनवला त्याचप्रमाणे बनवून बघा. टेस्टी आणि गावरान पद्धतीने इथे आपण अंड्याची भाजी बनवणार आहोत. चला आता आपण लगेच बनवायला घेऊया. सर्वात आधी इथे आपण अंडी उकडायला ठेवलेली. आता मी तुम्हाला मसाला पण दाखवते. त्यासाठी इथे मी 2 कांदे असे उभे चिरून घेतलेले, त्याला भाजून घेतलेले तव्यावर तेल न टाकता. कोथिंबीर घेतलेली इथे मूठभर. त्यानंतर इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे. लाल मिरच्या याच्यासाठी घेतल्या की आपण इथे गावरान पद्धतीने बनवत आहे म्हणून इथे मी लाल मिरच्या यूज केलेल्या आहे. इथे मी अर्धी वाटीलाही कमी असं खोबरं भाजून घेतलेले, 1 चमचा धने पण इथे तव्यामध्ये हलकेसे भाजून घेतलेले, लसणाच्या इथे पाकळ्या घेतलेले, 5-6 आल्याचे तुकडे घेतलेले. असं हे सर्व साहित्य आपल्या अंड्याच्या भाजीला लागणारे हे सर्व साहित्य. आता आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. असं बारीक मस्त मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे ते आपण सर्व मिक्सरला टाकून घेतलेले. इथे मसाला आपला छान मस्त असा बारीक करून झालेला आहे. इथे अंडी आपली उकडून झालेली आहे. आता आपण हे सोलून घेऊया. आपण इथे गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावर कढई ठेवलेली, तेल टाकून घेतलेले एक पळी भरून. त्यानंतर इथे अजून अर्धी पळी तेल ॲड केलेले आहे. इथे मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले. जिरे आपले छान फुलल्यानंतर आपण काय करायचं, इथे लगेच एक कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो पण मी इथे टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हा कांदा ह्याच्यामध्ये छान मस्त फ्राय करून घेणार आहोत आपण. आणि तुम्ही माझ्याचप्रमाणे इथे गावरान अंड्याची भाजी बनवून बघा, टेस्टला खूप छान लागते. आता आपण इथे छान मस्त असं फ्राय करून घेणार आहोत. इथे आपण कांदा छान अजून 1 मिनटं छान फ्राय करून घेऊया. इथे मी एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला, तो पण ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे, थोडासा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. इथे मी मीठ टाकून घेतलेले आहे. आपला टोमॅटो कांदा इथे मस्त छान फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या स्टेपला काय करायचं, जो आपण मसाला बारीक करून घेतला होता तो आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. पूर्ण मसाला इथे मी टाकून घेतलेला आहे. पूर्ण मसाला आपल्याला या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे.
आपण कांदा, खोबरं, धने हे भाजूनच घेतलेले होते, म्हणून इथे फार काही वेळ लागत नाही आपल्याला. एकच मिनटं आपण इथे फ्राय करून घेणार आहोत हे. इथे तुम्ही बघू शकता आपला मसाला मस्त असा तेल सोडायला सुरुवात झालेली, मसाला आपला छान फ्राय झालेला आहे. याचप्रमाणे इथे फ्राय करून घ्यायचा. या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, ते मी इथे टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मसाला मस्त आपला छान फ्राय झालेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. तर इथे मी 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. इथे आपण फार मसाले यूज केलेलेच नाही आहे. आपण इथे गावरान पद्धतीने अंड्याची भाजी बनवतोय, म्हणून इथे वेगळा कुठलाच मसाला टाकायची गरज नाही आहे. आता इथे गरमच पाणी आपण इथे यूज करायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे छान मस्त उकळी फुटलेली आहे. तुम्हाला इथे किती पातळ हवं त्यानुसार इथे तुम्ही पाणी ॲड करू शकता. फक्त इथे गरम पाणी टाकून घ्यायचं. तर इथे आपण ही अंडी जी कट करून घेतलेली ती इथे सोडून घ्यायची. तुम्हाला पूर्ण अंडी सोडायची असेल ती पण सोडू शकता. मी इथे कट करून घेतलेली आहे. 2 मिनटं आपण हे छान होऊन देणार आहोत. इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर टाकल्यानंतर हे छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सावकाश असं छान मिक्स करून घेणार आहे मी. आता इथे आपली भाजी छान तयार झालेली. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. आणि अशीच छान एखादी रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.